Hello, welcome back to my YouTube channel. तर जसं तुम्ही माझ्या लास्ट व्लॉग्समध्ये बघितलं, मी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे सोलापूर दर्शनसाठी आली आहे आणि सोलापूरमधील 3 फेमस मंदिरचे दर्शन आम्ही घेऊन झालो आहोत आणि त्याचे व्हिडिओज मी या चॅनलवर अपलोड केले आहेत. तुम्ही जर ते नसेल बघितले तर नक्की जाऊन बघा. आणि आता आम्ही आलो आहोत अक्कलकोटला, तर चला स्वामींचे दर्शन घेऊया.
आपण आहे ना आता अक्कलकोटला आलेलो आहोत. हे अक्कलकोट मधलं शमी गणेश मंदिर आहे. हे जे समोर आहे ना ते अक्कलकोटचं अन्नछत्र आहे, बरोबर? अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये कमीत कमी 2 ते 3 तास लाईन असते, बरोबर आहे? आपल्या ग्रुपवर एक लिंक पाठवली आहे, ती लिंक ओपन करा. एकाच्या मोबाईलवरून 5 जणांचं बुकिंग करू शकता. VIP अन्नछत्र ऑनलाईन बुकिंगची लिंक पाठवली, ओपन करा मोबाईल सगळ्यांनी. दत्तगुरूंचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा नृसिंह सरस्वती जे कोल्हापूरमध्ये नरसोबाची वाडी बोलतात, आणि तिसरा अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज. जे वटवृक्ष मंदिर आहे, आता चाललोय आपण तिथे. स्वामींनी खूप वर्ष लोकांना म्हणजे सहकार्य केलेलं आहे, खूप काही गोष्टी म्हणजे त्यांची कर्मभूमीच आहे ते. वटवृक्ष ही जागा खूप पॉवरफुल आहे, खूप खूप पॉवरफुल जागा आहे. स्वामींचं दर्शन झाल्यानंतर सर्वांनी आवर्जून तिथे कमीत कमी 5 मिनिटं तरी नामस्मरणाला बसा, स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी. इथपर्यंत कळालं?
हो.
त्यानंतर काही काही जणांनी ग्रंथ आणले तो वाचायला, ग्रंथ वाचा. ज्यांना बाहेर यायचे बाहेर या, शॉपिंग करा. आजूबाजूला फिरण्यासारखी 3 मंदिरं आहेत जिथे जिथे स्वामी पहिल्यांदा आलेले, माहितीये? खंडोबा मंदिर, खंडोबा मंदिर, बाळप्पा मठ, चोळप्पा मठ. रिक्षावाले 20, 25, 30 रुपये घेतात शेअरिंग रिक्षा आणि तुम्हाला हे तिन्ही मंदिरं फिरवतात. ज्यांना शॉपिंग करायचे शॉपिंग करतील, ज्यांना हे तिन्ही मंदिरं फिरायचे तिन्ही मंदिरं फिरतील. सगळ्यांनी बरोबर आहे ना 12 वाजता अन्नछत्राच्या गेटवर यायचं. मी गेट दाखवेन तुम्हाला, तिथे मी स्वतः उभा असणार आहे.
अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. स्वामी समर्थ महाराजांनी इसवी सन 1856मध्ये अक्कलकोट इकडे प्रवेश करून सुमारे 22 वर्षे इकडे वास्तव्य केले. इसवी सन 1878मध्ये समाधी घेतल्याचे केवळ भासवून लौकिकदृष्ट्या देह संपवला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी समाधी जरी घेतली असली तरी आजही त्यांचे वास्तव्य अक्कलकोट इकडे आहे. याची साक्ष म्हणजे वटवृक्षाखाली जिकडे स्वामींनी समाधी घेतली त्या स्थळाचे ब्रीदवाक्य हम गया नहीं जिंदा है आणि याची प्रचिती अनेक स्वामी भक्तांनी घेतली आहे.
त्यामुळे दररोज लाखो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोट इकडे येतात.
श्री स्वामी समर्थ.
इकडून लाईन होती मंदिराकडे दर्शनासाठी जायला आणि आम्ही जेव्हा गेलो तेव्हा जास्त काही गर्दी नव्हती.
स्वामी समर्थ.
आता आपण दर्शन घेणार आहोत मुख्य मंदिर म्हणजे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर. इकडे जे वटवृक्ष आहे त्याचे महत्त्व फार मोठे आहे, कारण अक्कलकोटमधील 22 वर्षांच्या कालावधीत सर्वात जास्त भक्तांच्या समस्या, दुःख निवारण स्वामी महाराजांनी या वटवृक्षाखाली बसूनच केलेले आहे आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद दिलेले आहेत.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. चला लवकर लवकर पुढे सरका, जास्त वेळ गाभाऱ्यामध्ये.
मंदिरात जास्त काही गर्दी नव्हती, तरीसुद्धा दर्शनासाठी खूप घाईघाई करत होते आणि जेव्हा तुम्ही महाराजांच्या समोर जाता तेव्हा तुम्हाला जास्त वेळ थांबूही देत नाही, पण तरीसुद्धा आमचं दर्शन छान झालं. आणि मुख्य मूर्तीचे फोटोज अँड व्हिडिओज अलाव नाही आहे, त्यामुळे मी ते क्लिक नाही केले.
जय जय शंकर नमामि शंकर.
मंदिराच्या समोरच 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून बनवण्यात आलेली स्वामींची सुंदर प्रतिमा आहे.
श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे आम्ही मुख्य मंदिराचे खूप छान दर्शन घेतले.
श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
आता आम्ही आलो आहोत श्री गुरु मंदिर बाळप्पा महाराज मठ इकडे.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
बाळप्पा महाराज मठामध्ये स्वामींचे परमभक्त बाळप्पा यांची समाधी आहे. स्वामींनी बाळप्पा यांना चरणपादुका देऊन स्वतंत्र मठ बांधण्यास सांगितले. यालाच बाळप्पा मठ आणि गुरु मंदिर असे सुद्धा म्हणतात. गाभाऱ्यात नागाचा फणा असलेली जी मूर्ती आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य बाळप्पा महाराजांची समाधी आहे. तसेच गाभाऱ्यात छत्रीखाली श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. तिथे स्वामींनी बाळप्पा महाराजांना प्रसाद म्हणून दिलेल्या मूळ चिन्मय पादुका देखील आहेत. याच पादुका घेऊन बाळप्पा महाराजांनी हा मठ स्थापन केला.
उजव्या बाजूला सद्गुरू गंगाधर महाराज यांची समाधी आहे. बाळप्पा महाराज यांच्यानंतर गंगाधर महाराज गादीवर आले. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला अक्कलकोटचे गजानन महाराज शिवपुरे यांची समाधी आहे. गजानन महाराज हे गंगाधर महाराजांच्या नंतर गादीवर आले. येथील अखंडित गुरुशिष्य परंपरेमुळे याला गुरु मंदिर असं म्हणतात.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या पावलांचे ठसे आजही या मठात पाहायला मिळतात. फरशीवर चौकोनी मार्किंगमध्ये स्वामींच्या पावलांचे ठसे आहेत.
स्वामी समर्थ श्री स्वामी.
आता आम्ही आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराज समाधी मठ, चोळाप्पा महाराज यांचे घर. स्वामींचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचे घर. इकडे स्वामी समर्थ महाराजांनी जवळपास 21 वर्षे वास्तव्य केले. त्यानंतर महाराजांनी इकडे समाधी घेतली. या मठात खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. त्यानंतर आता आम्ही आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचे आगमन स्थान म्हणजेच श्री खंडोबा मंदिर.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
अक्कलकोटमध्ये आल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रथमतः आगमन श्री खंडोबा मंदिर इकडे झाले होते. इकडे श्री स्वामी समर्थांनी पहिले 3 दिवस वास्तव्य केल्याने या मंदिराला महत्त्वाचे स्थान मानले जाते. अशा प्रकारे आम्ही अक्कलकोटमधल्या महत्त्वाच्या मंदिरांचे दर्शन घेतले आणि आता आम्ही आलो आहोत अन्नछत्र इकडे. इकडे स्वामींची खूप मोठी आणि सुंदर अशी मूर्ती आहे. इकडे खूप भाविक जण फोटो काढत असतात. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट इकडे स्वामी भक्तांसाठी महाप्रसाद आणि भक्तनिवास तसेच इतर सोयी उपलब्ध आहेत. इकडे दररोज दोन्ही वेळेस 15,000च्या वर भक्तांना महाप्रसाद मिळतो. या अन्नछत्राची स्थापना श्रीमंत मालोजीराव भोसले यांनी केली होती. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर स्वामींचे दर्शन झाल्यानंतर महाप्रसाद घेण्यासाठी खूप भाविक जण 2-3 तास लाईनमध्ये उभे असतात. पण आम्ही बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे आलो होतो, त्यामुळे आम्ही 15 ते 20 मिनटं थांबलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला लाईनमध्ये सोडलं.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
इकडे तुम्हाला पोटभर असं जेवण मिळतं आणि महाप्रसाद असल्यामुळे या जेवणाला वेगळीच चव असते आणि आम्हाला खूप प्रसन्न वाटलं हा महाप्रसाद घेऊन.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे आम्ही अक्कलकोटचे संपूर्ण दर्शन घेतले आणि महाप्रसादही घेतला. माझ्यासोबत तुम्हीही स्वामींचे दर्शन घेतलेच असेल. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्लॉग्समध्ये मी तुम्हाला सोलापूरमधील अजून 2 देवस्थानचे दर्शन देणार आहे, तर पुढचे व्लॉग्स बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.